आहे मावशी? 300 रुपयाचं एक पुस्तक त्याचं. तुम्ही ज्या दिवशी त्याची ॲडमिशन करायला जाता नर्सरीत, त्या दिवशी शाळेवाले तुम्हाला सांगतात आठवड्याचे 3 ड्रेस लागतील. अय बरोबर, एका हप्त्याचे 3 ड्रेस. कायले पाहिजेत 3 ड्रेस? बरं घेतले 3 ड्रेस. ते शाळेवाले सांगतात आम्ही ज्या दुकानातून म्हणतो त्या दुकानातून आणा, दुसऱ्या दुकानात तो कपडा भेटत कमिशन चालते त्याच्यातही.
नाही.
पुस्तक 300 रुपयाचं असेल, 299चं सुद्धा भेटत नाही. सगळ्या शाळेवालेले म्हणत नाहीत, पण जे धंदा करून राहिले याचा ते इथं उदाहरण सांगून राहिलो. 300 रुपयाचं पुस्तक तुम्हाला 299चं 298चं भेटत नाही. का? कारण कमिशन आहे त्याच्यातही. लेकरू सकाळी उठून जाते, गाडीचा काच उघडा असते, गाडीतून हवा येते, लेकरू जाते झोपून, तिथं मॅडम त्याला उठवते, मन बाबू F I apple B for ball. शिकलं पोट्ट जबरदस्तीने शिकवलं, मिट्टू झालं तयार. थकलं बिचारं, तिकून पोरं थकून बागून येते, गाडीत बसते, गाडीचा काच उघडा येते, डबल हवा येते गाडीत, लेकराला झोप लागते, लेकरू झोपून येते. म्हणजे लेकरू गेलं झोपून, लेकरं गेलं झोपून, आलंही झोपून. सांगा आता मधातलं त्याच्या डोक्यात काय राहिलं? तुम्ही कधीतरी तुमच्या लेकराईचे पुस्तकं तपासा. हो, माय बापाईले माईले विनंती आहे, तुमच्या लेकराईचे पुस्तकं तपासा. त्या लेकरात तुम्हाला शिवाजी महाराज पूर्णपणे दिसणार त्याच्यात बाबासाहेब आंबेडकर पूर्णपणे दिसणार, त्याच्यात ज्योतिबा फुले पूर्णपणे दिसणार.
नाही.
बेटा, सर्वात पहिली मुलींची शाळा कोण काढली? ये बरं सावित्रीबाई फुलेवाली, ये बेटा सावित्रीबाई फुलेवाली, ये समोरची, ये तू, ये बेटा ये. अरे तुमच्यासोबत का बोलावं लागते? कारण तुम्ही उद्याचं भविष्य. खूप पढो बच्चों को विद्यादान है,
कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है, खूब पढ़ो बच्चों को विद्यादान है, खूब पढ़ो बच्चों को विद्यादान है, कल का भारत आज की संतान है, कल का भारत आज की संतान है.
काय नाव आपलं?
आराध्या दिनेश.
आराध्या. काय नाव?
आराध्या वानखडे.
आराध्या. कोण्या वर्गात आहे आराध्या?
सातवी.
सातव्या वर्गात. सावित्रीबाई फुलेनं काय केलं?
मुलींची पहिली शाळा उघडली.
मुलींची पहिली शाळा उघडली. आराध्या, तुला 2 शब्द सावित्रीबाई फुलेबद्दल बोलायला सांगितले, जे येत असतील ते, घाबरू नको. तुला भाऊ आहे काय?
हो.
मोठा लहान?
लहान आहे.
मोठा आहे काय?
नाही.
मग मी मोठा भाऊ, टेन्शन घ्यायचं नाही.
नाही.
लांब श्वास घ्या.
आराध्या, हे बाय, लोड नाही घ्यायचा. जे येते तुले सावित्रीबाई फुलेबद्दल, जेवढं जिथं तू अडखळली तिथं मी मदत करतो. जेवढं येते तेवढं बोल. बरं, मी सुरुवात करून देतो, ठीक आहे. सावित्रीबाईंनी पहिली
शाळा उघडली.
माईक जवळ घ्या. पहिली
शाळा उघडली.
पुढे त्या ज्या ज्या वेळेस
त्याच्या ज्या ज्या वेळेस त्या शाळेत जायच्या, तेथील लोक त्यांना दगडे, चिखल व शेण मारायचे. ते शाळेत गेल्यावर ते पातळ बदलायचे.
बरोबर. तरी त्यांनी शिकवणं सोडलं नाही.
नाही.
कोणाला शिकवायला जायच्या सावित्रीबाई?
मुलींना.
मुलींना. कोणत्या मुलींना?
गरीब मुलींना.
मग श्रीमंत मुलींना शिकण्याचा अधिकार होता काय?
नाही.
मग त्या गरीब मुलींनाच कायले शिकवायला जा? ते शिकवायला कोणाला जायचे?
मुलींना.
मुलींना. तुला माहीत आहे आराध्या, त्या शिकवायला जायच्या मुलींना, पण त्या मुलींमध्ये एक आराध्या होती. कोण होती?
आराध्या.
आराध्या. आराध्या ना सावित्रीच्या जातीची होती, ना शेजारी होती, ना गावातली होती, ना कुठून दूर दूरपर्यंत नात्यातली होती. पण तरी आराध्याला शिकता यावं यासाठी सावित्री रोज
शिकवायला जायची.
शिकवायला जायची. इथल्या व्यवस्थेला आराध्याला शिकू द्यायचं नव्हतं, कारण आराध्या जर शिकली, मोठी झाली, एखाद्या कलेक्टरच्या खुर्चीवर बसली, आमदार झाली, खासदार झाली, PSI झाली, वकील झाली, कारण इथल्या व्यवस्थेनं आराध्याला नेहमी पायाच्या खाली ठेवलं. स्त्री म्हणजे पायातली चप्पल, स्त्री म्हणजे हलकट, तिला डोक्यावर घेऊ नका. ही आराध्याबद्दलचा समाज इथल्या कर्मठ व्यवस्थेचा. पण सावित्रीला हे बदलून काढायचं होतं. सावित्रीला कोणाला शिकवायचं होतं?
मुलींना.
नाही, आराध्याला. कोणाला शिकवायचं होतं?
आराध्याला.
आराध्या. तर तिनं कष्ट घेतले नसते तर आराध्या आज अभिमानानं शाळेत गेली असती काय?
नाही.
नाही. काय व्हायचं आहे आराध्याला मोठं झाल्यावर?
डॉक्टर.
डॉक्टर. मग आराध्या डॉक्टर होऊ शकली असती काय?
नाही.
नाही. हे स्वप्न कोण पाहिलं?
आम्ही.
सावित्रीबाई फुलेंनी. कोणासाठी?
आमच्यासाठी.
आराध्यासाठी. फुले सावित्री नसती तर आराध्या शिकली असती का?
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का?
फुले सावित्री नसती
तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसते तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर.
पडली तर बापच करायचा, मुलगी शाळेमध्ये गेली तर घर बाप बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसते तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसते तर मुलगी शिकली असती का?
म्हणून तुम्हाला विनंती, मावशी, तुमच्यावर पहिल्यापासून अन्याय होत आले. सीतेची गलती नव्हती, अग्निपरीक्षा द्यावं लागली. द्रौपदीची गलती नव्हती, पांडव जुव्यात हारले. आजही तुमची गलती काहीच नसते. दारू माणसं पेतात तर मार तुम्हाला खा लागते. मार खाऊ नको आता, देणं चालू कर. त्याला समजून सांग म्हणा, जादा पेणं चांगली नाही. ऐकत नशीन घरी घेऊन जाय. खिडक्या दरवाजे बंद, टीव्हीचा आवाज फुल, मुलगी सोबत मुलगा दरवाज्यात. फक्त हा कार्यक्रम करताना त्यानं जास्त घेतली असेल तरच करता, त्यानं जर कमी घेतली असेल पुरा कार्यक्रमच उलटा आहे. बरं, दारूवाले एवढे खतरनाक आहेत की एक बेवडं माझ्या घराच्या बाजून आलं रात्री 12 वाजता, त्याच्या बायकोला आवाज देऊन राहिलं. ते त्याचे डोळे मोठे टाईट राहतात. घराच्या बाहेर नाही. बायको घराच्या बाहेर म्हणे, काय म्हणता? म्हणे, शानपणा करायचा नाही, please shut your mouth and keep quiet. बायको म्हणे, नक्की कॉकटेल झालं वाटतं कडे आज. बायको म्हणे, काय झालं? Shut up, you understand my language? बायको म्हणे, अरे बा, मराठीत बोलणं. How many time in watch? वाजले किती? बायको म्हणे, 12. म्हणे, जेवण झालं तुझं? बायको म्हणे, मी जेवण केलं आणि तुम्ही जेवण करून आताच घराच्या बाहेर गेले. हा म्हणे, अब कुछ मीठा हो जाए. बायको म्हणे, एवढ्या रात गोड काय खातं? म्हणे, पैसे किती काही आहे? पैसे किती काही आहे?
किती काही?
खिसा सट भरेला आहे.
वांदा नाही.
तिथं वांदा नाही, वांदा नको. पैसे किती काही आहे?
किती काही?
तिला माहीतच नाही, तिच्याच लाडक्या बहिणीच्या पगारातले काढले. ते भ्रमातच आहे की डब्यात आहे, डब्बा खाली. पैसे किती काही घे, पण शिरा कर, आणि तोही शिरा तिखट कर. त्याची बायको म्हणे, बापानं खाल्ला का तिखट शिरा? शानपणा करून राहिला. तिखट तिखट शिरा कुठे खाल्ला ते? हा म्हणे, शानपणा नको करू, पैसे किती घे, शिरा झालाच पाहिजे. बायको म्हणे, शिरा तर नाही होणार, मार एवढा खाशील तू आज. हा म्हणे, बायको ऐकत नाही, जगण्यात मजा नाही. गेला आणि डबल पिऊन आला. तेवढ्यात गेली गावातली लाईट. यानं गडबडीत याचं घर दिलं सोडून, पाहुणे दुसऱ्याच घरात. समोरच्या घरी काहीच माहित नाही ॲटम काय आहे. जसा त्याच्या घरात बसला, त्याच्या अंगणात होत्या म्हशी, याचा हात पडला पाठीवर. यानं म्हशीच्या पाठीवरून हात फिरवणं सुरू केलं. असं असते काय? अरुण म्हणे, शिरा. म्हैस म्हणे, तुझा रॉंग नंबर लागला रे.
म्हशीला लागे उई उई. तिने शेपूट झटकणं सुरू केलं. शेपूट झटकता झटकता म्हशीला म्हणे, शानपणा करते तू, हे शिकवलं तर माय ना तू. म्हैस म्हणे, माई माय कायले शिकवेल रे बा मले, कायले भेजा खाऊन राहिला रे बा. याच्या हातात आलं शेपूट. हा म्हणे, आता जाशील कुठी, आता तर वेणी आली हाती. जेव्हा वळून राहिला शेपूट वेणी समजून, वळे तरी तसा ना वळे शिरा कर म्हणतो तुले. आणि जेव्हा फेकला म्हशीनं शिरा, जसा याच्या हातात शिरा आला, हा म्हशीला म्हणजे तुला एवढा करायला सांगितला कोण? म्हणून महाराज भजन लिहितात, जब की
नेकी से जीता है तब तू शराब क्यों पीता है, तब तू शराब क्यों पीता है? जब की नेकी से जीता है तब तू शराब क्यों पीता है, तब तू शराब क्यों पीता है?
पता है आज तलक ये
शराब किसने खाई, मांसाहारी और व्यभिचारी फिर भी यह गाता है. तब तू शराब क्यों पीता है, तब तू शराब क्यों पीता है? जबकि नेकी से जीता है तब तू शराब क्यों पीता है, तब तू शराब क्यों पीता है?
नम्रतेची विनंती आहे, जे 60च्या वर गेले ते जर पेत असतील, बाथरूमले थोडं दूर जा जा जा. तशी आहे सुविधा. मला खरोखर आवडलं तुमचं संस्थान, दत्तगिरी महाराज संस्थान. तुम्ही या संस्थांसाठी टाळ्या वाजवा एकदा. ज्यांनी नाही टाळ्या वाजवल्या ते मरतात आज रातभर्यात. वाजवा टाळ्या वाजवा. कौतुक केलं पाहिजे. हे काय झालं, आपलं कौतुकच नाही करत आपण, कौतुकाची भाषाच नाही आपल्याजवळ. किती मोठं सहकार्य, किती वर्ष झाले हो महाराज? 145 वर्षापासून सप्ताह सुरू आहे काय? नाही, हे तर जयंतीच आहे. सप्त्याला किती वर्ष झाली?
1980 पर्यंत साधं सिंपल होतं, भजन करायचे गावातील लोक आणि आपलं आपसात वर्गणी करून आपलं महाप्रसाद गावापुरता.
हो. हा.
1981 पासून ते 85 पर्यंत मग या सप्ताहाची सुरुवात झाली.
वा वा
तिथून आम्ही सोडून दिलं, मग या मंडळाच्या हाती कारभार.
वा वा, धन्यवाद. टाळ्या वाजवा या मंडळासाठी. 50 वर्ष झाले जवळपास. आणि आजचं जे सौजन्य आहे कीर्तनाचं, आणि तुम्ही हा जो भार वाटून घेतला ना, म्हणजे कोणाच्याकडे कीर्तन, कोणाकडे, मी खरोखर धन्यवाद देतो तुम्हाला. काय होते, यानं सहकार्य वाढते.
याची सुरुवात आहे, सहकार्य झालं पाहिजे. आणि ज्यांचं कीर्तन आहे, हे आहे कथा प्रवक्ता पंकज महाराज पोहकार, महाराजचं दर्शन घ्यायला आज राहून गेलं. कीर्तन संपल्यानंतर कदाचित नसतील झोपले तर मी भेटीला जाईल. मी कीर्तनाच्या अगोदरच जात असतो दर्शन घ्यायला. काय झालं, तुमच्या घरी बसलो, महाराजच्या घरी बसलो, त्याच्यानं काही लक्ष नाही राहिलं गडबडीत. गुरुदास भाऊ होते, ते दिमागातून निघून गेलं, पण मी जाईल. टाळ्या वाजवा पंकज महाराज पोहकारसाठी. मी धन्यवाद देतो महाराजांचे सुद्धा. आबा घरी चालले की काय? आबा छोड के ना जाओ आबा, मैंने तुमको ये दिल दे. वापस ये जा.
छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझको ये दिल दे दिया, मैंने तुझको ये दिल दे दिया.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे, भीक मागतो, गडबड नका करू. हे बाय, मला कनी 10:30 वाजले, तुम्ही लोड नका घेऊ. मी तुम्हाला बरोबर माझ्या वेळेत मोकळं करतो, फक्त नम्रतेची प्रार्थना आहे. या इकडे 12 12 नाही, हे कुठून आणला तुम्ही 12चा टाईम? मी परवा नागपूरला होतो. हा 28 दिवसाचा महिना आहे की नाही, या महिन्यात माझ्या जवळपास 35 कीर्तन आहेत या महिन्यात. लोकांची मग तो बम छापून राहिला गड्या. तुमचं प्रेम आहे, तुमच्यामुळे आमची किंमत आहे. मी शोधलं नव्हतं, मग अवतारावर नका जाऊ बरं, मी डॉक्टर आहो स्वतः, मी फक्त दिसतो सोंगे डॉक्टर. फक्त येणाऱ्या पेशंटना आपल्याकडे जबाबदारीने यावं स्वतःचे, ती येईल व्यवस्थित, पण व्यवस्थितच वापस जाईल याची गॅरंटी नाही आपल्याजवळ. म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना आहे. आणि या कार्यक्रमात तरुणांनी सहकार्य करा. काय झालं, वर्गण्या होत नाहीत. हो, वर्गण्या होत नाहीत. वर्गणी मागायला जा, कार्यकर्त्याच्या खिशात पावती बुक दिसला, लोक दुरून गोष्टी करतात. वा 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 वा, एक घंटा तर वा वाच म्हणते. मग म्हणते तुम्हाला देता मग कोणाला देता, तुम्ही काय घरी खाता, तुम्हाला तर दिलेच पाहिजे, देत ना तर मग काय करता, एवढं मोठं पुण्याचं काम करता, येत ना देत तर मग काय देता तुम्ही, या म्हणून होऊन राहिलं, तुम्ही नसते तर कसं झालं असतं. असं वाटते अर्धा खर्च देते वाटते गड्या. त्याला विचारा किती मांडा लागतात, मांडणं 10 रुपये. चल 10वाला पहिल्याच पंक्तीत येते ती एकटनीय सहपरिवार सहकुटुंब डब्बा लेके हजर. तिथं आल्यावर शांततेने जेवण तरी करावं, तिथं आल्यावर शानपणाच्या गोष्टी करते. होत असेल तर करावं, नाही तर करू नये. समजून जा, याची कुठे ना कुठे दुखली गड्या. त्याला विचारा काय झालं, भाजी थोडी फिकी नाही झाली. अबे तू काय चटणीच्या महिन्यात झालता का? त्याला काय आदता लागले. त्यातल्या त्यात काम करणारे कमी, होबासक्या करणारी अवलाद ज्यादा पैदा झाली. मी भीक मागतो तुम्हाला, सहकार्य करा. काम तन द्यावे, धन द्यावे धनिकांनी, श्रम द्यावे श्रमिकांनी, बुद्धी द्यावी बुद्धिवंतांनी, कला द्यावी कलावंतांनी, तन मन धनानं सहकार्य करा. गावाचा कार्यक्रम आहे, एकत्रित या. आणि गावाच्या कार्यक्रमासाठी एकत्रित आलं पाहिजे. आदर्श घ्या मारवाडी समाज, सिंधी समाज, ब्राह्मण समाज, गुजराती समाज.
मारवाड्यातला एखादा माणूस खतू द्या, वर्गणी करून डबल उचलतात ते, बरोबर? अरे बरोबर की नाही? शिंदी समाजातला एखादा माणूस खतू द्या, वर्गणी करून डबल उचलतात. इथं तर साला स्वतःच्या सख्या भावाची प्रगती सहन नाही होऊन राहिली. त्याच्या वावरात बोर नसते, याच्या वावरात बोर असते, त्याची पराठी वाहू देते हा, पण तरी त्याले पाणी देत मग याच्याजवळून पेणारे येतात शायने, यायले हा पाजते, ते सांगतात मस्त केलं का, खूप थंडी केली त्याची, भाऊ होईन तुया तू.
नाही.
त्या दलालाईले दारू पाजून राहिला, ते तुझ्या भावाचा विरोध करून राहिले, तुला गोष्टी सांगून राहिले, त्याची वावा ऐकून राहिला का तू? लाज वाटायला पाहिजे. नम्रतेची भीक मागतो तुम्हाला मी, एकत्रित राहा. फालतू घेणं नाही देणं नाही, बसले आपले भांडणं करत. माझ्या शपथनं प्रार्थना करतो तुम्हाला. मग रामायण पाहताच काय फक्त? जमान्याचे रामायण सप्ते सुरू आहेत.